अकलूजमधील 300 महिलांना विमानानं Tirupati balajiचं मोफत दर्शन सहल. malshiras तालुक्यातील भारतीय जनता पार्टी akluj शहर अध्यक्ष mahadev kawale यांच्या वतीनं 300 लाडक्या बहिणींसाठी मोफत Tirupati balaji दर्शन सहलीचं आयोजन करण्यात आलं असून या सहलीसाठी शुभेच्छा देण्यासाठी माढा लोकसभेचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, malshiras तालुक्याचे माजी आमदार ramsatputpute, Solapur जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, malshiras नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी malshiras शहराचे अध्यक्ष महादेवजी कावळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं akluj ते Tirupati balaji ही महिलांसाठीची यात्रा निघत आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपल्या सगळ्यांचे नेते, माढा लोकसभेचे माजी खासदार, पाणीदार खासदार आदरणीय रणजितदादा, या ठिकाणी उपस्थित माळीनगर कारखान्याचे सर्वेसर्वा आदरणीय रंजन भाऊ, भारतीय जनता पार्टीचे malshirasचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेबजी देशमुख, आपले भाजपाचे महामंत्री जिल्ह्याचे सचिनजी शिंदे, आपले डीवायएसपी साहेब या ठिकाणी उपस्थित बाजीरावजी काटकर, सोनूभैया पराडे, आपल्या akluj मंडळाचे अध्यक्ष सुजयभैया माने पाटील, ज्येष्ठ नेते सोपान काका नारनवर, गेल्या अनेक वर्षापासून सामान्य जनतेच्या akluj आणि परिसरातील आणि एकंदरीतच तालुक्यातल्या सामान्य जनतेच्या सुखदुःखात सर्वांना हक्काचे वाटणारे दादा आदरणीय फतेसिंह दादा या ठिकाणी उपस्थित राहिलेत. दादा, तुम्ही महादेवच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलात म्हणजे कार्यकर्त्याला akluj मधल्या बळ भेटतं. खऱ्या अर्थानं वेळोवेळी महादेव सांगत असतो की दादांचा या ठिकाणी नेहमी सहकार्य असतं. उपस्थित असणारे किरणजी धांजे, वैभवजी जानकर, भैया, सर्वच मान्यवर मंडळी, काकासाहेबजी जाधव, डॉक्टर अक्षय वायकर, महादेव आणि त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते. मी ज्यावेळेस दादांसोबत चर्चा करत होतो की दादा म्हटले की रामभाऊ हे सोपं नाही, गेली 3 वर्ष सलग करणं. दादा कदाचित हे akluj फलटणमध्ये घडेल, malshirasमध्ये घडेल, परंतु aklujमध्ये करणं हे सोपं नाही. परंतु ते सोपं करण्याचं काम महादेवने केलं. हे मी महादेव आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं अभिनंदन करतो. एक चळवळीतला कार्यकर्ता, शिवसेनेमधून लिडरशिप तयार झाली आणि त्या ठिकाणी दत्ताप्पा आणि त्यांच्या सर्व सहकार्यासोबत सामाजिक कामाचं भेटलेलं बाळकडू याच्यातून महादेवने एक चळवळ उभा केली. कोणाच्याही दहशतीला भीक न घालता या ठिकाणी आपण सामाजिक काम सुरू ठेवलं पाहिजे ही भूमिका मनात घेऊन महादेव आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय प्रामाणिकपणे या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम उभं करताय.
दादा, इथं भाजपाचं काम उभा करणं म्हणजे या ठिकाणी खोट्या केसेस, चालता चालता गाडीला धक्का मारणं, त्याच्यावर खोट्या केसेस करणं, अशा पद्धतीचं इथलं वातावरण. परंतु आता सूत्रसंचलन करणाऱ्यांनी सांगितलं की वाळवटी म्हणजे वादळामध्ये दिवा लावायचं काम महादेव या ठिकाणी करताय. महादेव, मी तुम्हाला निश्चित सांगतो, तुम्ही जो या ठिकाणी वादळात दिवा लावलाय म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये बोटावर मोजणे इतकेच कार्यकर्ते या ठिकाणी होते, परंतु 8,500 मतं भारतीय जनता पार्टीला विधानसभेला इथून दिले. मी महादेव असेल, सचिन शिंदे असतील, या ठिकाणी डॉक्टर निलेश असेल किंवा सगळे भैया आणि सगळे सहकारी यांनी जे मेहनतीने या ठिकाणी विधानसभेला आणि लोकसभेला काम केलं, तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. मला विश्वासाने सांगायचं आहे दादा, स्ट्रेट इलेक्शन जर झाले akluj नगरपालिकेची, या ठिकाणी निश्चित भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आपला होईल. कारण इथला मतदार, akluj शहरातला मतदार या ठिकाणी आता जागृत झालेला आहे. akluj मधल्या रस्त्याची अवस्था काय केली आहे याचा विचार कधीतरी केला पाहिजे. akluj मध्ये या ठिकाणी लोकांना अडचणीत आणायचा आणि प्लॉट आणायचा हा धंदा कोणाचा आहे इथल्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना जागृत व्हावं लागेल. महादेवराव, तुम्ही ताकदीने पुढे जा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तुमच्या सोबत आहेत. या ठिकाणी इथल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी रणजित दादाला रात्री 2 वाजता जरी फोन केला तर हक्काने त्या ठिकाणी उभं राहणारे रणजित दादा आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जया भाऊ आहेत. मी इथल्या कार्यकर्त्याला सांगतो, तुम्ही स्वाभिमानाने लढताय आणि मित्रांनो, जो स्वाभिमानाने लढतो, जो त्या ठिकाणी स्वाभिमान गहाण टाकत नाही, त्याची इतिहास नोंद घेतो. या akluj शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. म्हणून या जिल्ह्याला एक ठाण्या वाघ जया भाऊ सारखा पालकमंत्री आपल्याला भेटलाय. या ठिकाणी कुठलाही विषय असो दादा, काल परवा आपल्या एका कार्यकर्त्याला या ठिकाणी विनाकारण मारहाण करण्याचा एक प्रकार या शहरात घडला. परंतु एका क्षणाचा विचार न करता भारतीय जनता पार्टी या ठिकाणी सोलापूर पासून मुंबईपर्यंत त्या कार्यकर्त्याच्या मागे उभं राहिली. दादा, या कार्यकर्त्यांना हत्तीचं बळ लढायला भेटतं. या शहरामध्ये काम करणं म्हणजे मुळातच तिथली विकृत व्यवस्था, गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी एकमेकावर केसेस टाकायला लावायचा हा धंदा इथल्या प्रस्थापित व्यवस्थेने अनेक वर्षापासून सुरू केला आहे. परंतु भारतीय जनता पार्टीला केरळपासून काश्मीरपर्यंत आमच्या रक्तामध्ये लढण्याचा, संघर्षाचा संस्कार आहे. त्यामुळे जीवाची पर्वा न करता महादेव आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी लढताय. मी फार काही बोलणार नाही. येणारा काळ आपला असेल, येणारा काळ निश्चित आपला असेल.
akluj शहरामध्ये गल्लीबोळामध्ये भारतीय जनता पार्टीचे झेंडे लागायला लागले. याचं श्रेय जर कुणाला द्यायचं असेल तर mahadev kawale आणि त्यांच्या सर्व सहकार्याला द्यावा लागेल. कारण इथली व्यवस्था माहिती आहे. ज्यावेळेस akluj बद्दल किंवा परिसराबद्दल चर्चा होते त्यावेळेस अनेक कार्यकर्ते किंवा अनेक नेते आश्चर्याने आमच्याकडे म्हणतात, तुम्ही malshiras मध्ये इतकी मतं घेतली, इतकं काम त्या ठिकाणी उभं केलं, भाजपाच्या गावागावात शाखा होत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी बाहेरच्यांना जरी दिसत असलं तर आपण इथे काम करतो. रोजची परिस्थिती काय, कशा पद्धतीने संघर्ष करतो. महादेव, भारतीय जनता पार्टी तुमची नोंद घेतेय, तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाची नोंद घेतेय. तुम्ही जो संघर्ष करताय या प्रत्येक संघर्षाची नोंद या ठिकाणी आपले खासदार रणजित दादा, जया भाऊ आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी नोंद घेते. येत्या काळामध्ये काही जण दादा एक चर्चा उठवतात, नाही आम्ही भाजपमध्येच आहे, आम्ही आता आम्हाला 2-4 4-5 सीट देणार आहेत आणि रामभाऊला भाजपला बाकीचे 4-5 सीट देणार आहेत, असं अजिबात नाही. ज्यांनी भारतीय जनता पार्टीशी लोकसभेला गद्दारी केली, ज्यांनी भारतीय जनता पार्टीशी विधानसभेला गद्दारी केली, ज्यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते राज्याचे मुख्यमंत्री वळचणीला पडलेल्या लोकांना ज्यांना या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आधार दिला, त्यांच्याशी ज्यांनी गद्दारी केली आहे त्यांच्याशी भारतीय जनता पार्टी कधीही हात मिळवणी करणार नाही, मला या ठिकाणी राज्याच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. महादेव हा राजकीय कार्यक्रम जरी नसला तर कोणत्या परिस्थितीत तुम्ही काम करताय याची जाणीव आपल्या नेत्यांना मान्य रणजित दादाला करून देणं मी माझं या तालुक्याचा या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून माझं कर्तव्य आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये मित्रांनो लढावं लागेल आणि पूर्ण ताकदीने लढावं लागेल. निश्चित इतिहास आपली नोंद घेईल. भविष्यामध्ये या तालुक्याच्या वाड्या वस्तीवरती, गावागावामध्ये, घराघरामध्ये भारतीय जनता पार्टीचा संस्कारक्षम कार्यकर्ता तयार करायचा आहे आणि येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना मेहनत करायची आहे. आज सूत्रसंचालन करणाऱ्यांनी सांगितलं की विमानात कोण कोण बसलाय, याच्या अगोदर कोण बसलेलं आहे किंवा कोण बसलं नाही, तर सगळ्या महिला उभा राहिल्या. दादा, या महिलांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या महिला सुद्धा विमानात बसल्या नाहीत आणि भविष्यात सुद्धा या ठिकाणी अनेक महिलांना घेऊन जाण्यासाठी महादेव प्रयत्न करतोय. सामान्य परिवारातल्या महिला आहेत, या महिलांना विमानवारीने तिरुपतीला घेऊन जाण्याचं काम महादेव आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या शहरामध्ये एक चांगलं काम उभं करायचं काम महादेव आणि आपण सर्वजण करताय. मी भारतीय जनता पार्टी akluj शहराच्या सर्व कार्यकर्त्यांचं अतिशय मनातून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. विकासाची गंगा आणली. या ठिकाणी खासदार झाल्यानंतर वर्षभरामध्ये अनेक योजना सुरू केल्या. नीरा देवघरचं पाणी असेल किंवा अनेक कामं या ठिकाणी खासदार झाल्यापासून पहिल्या दिवसापासून सुरू केल्या. असे आपले लोकप्रिय नेते, आपले मार्गदर्शक रणजित दादा यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन करावं.
आज भगवान बालाजीच्या दर्शनासाठी निघालेल्या माझ्या महिला भगिनी, ज्यांनी त्यांचं संयोजन केलंय ते माझे मित्र महादेवजी कावळे, निलेशजी ननावरे, या दोघांचंही मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. आपण त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे तरुण तडफदार नेतृत्व, माझे सहकारी, माझे मित्र बंधू श्री ramsatputpute साहेब, आमचे मार्गदर्शक रंजन भाऊ, फतेसी दादा, मान्य अप्पासाहेब देशमुख, DYSP Shirgaonkar साहेब, बाजीराव काटकर साहेब, सचिनजी शिंदे, अतुलजी सरतापे, सोपान काका, बाळासाहेब बावरे, मंडल अध्यक्ष सुजयजी माने, वैभव जानकर, भैया मोरे, सोनू पराडे, काकासाहेब जाधव, राजू गायकवाड, किरण धाईंजे. माझ्याकडून कुणाचं नाव राहिलं असल्यास क्षमा करा. बारामती झटकाचे पत्रकार पाटील साहेब, आत्ताच उपस्थित असणारे ते सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार साहेब. एक आगळा वेगळ्या कार्यक्रमाला आज आपण सातपुते साहेब आपण येतो. नेहमी राजकीय कार्यक्रम, उद्घाटन, अनेक कार्यक्रमाला येतो, पण आज अशा akluj मधून ज्यांनी कधीही विमान प्रवास नाही केला अशा लोकांना विमानाने, जिथं जगामध्ये देशामध्ये सगळ्यात श्रीमंत असणारं देवस्थान आणि जिथं बालाजी साक्षात विष्णुरूप बालाजीचं साक्षात असं करून उभं आहे, जे मागतं ते मिळतं आणि त्यांना त्या गोरगरीब वंचित महिला भगिनींना त्या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांच्या मनासारखं देवाला ते प्रत्यक्ष भेटवायला निघाले. महादेवराव, तुमचं काय आमच्याकडे शब्द कमी पडतात तुमचं कौतुक करायला, आणि निश्चितपणे तुमच्या कर्तृत्व आणि तुम्ही जे दातृत्व दाखवले त्यांच्या मागे असणारे त्यांचे सहकारी यांचंही मला शब्दामध्ये कौतुक करता येणं माझ्या दृष्टीने अशक्य आहे. आगळा वेगळा कार्यक्रम, आगळी वेगळी असणारी आजची ही यात्रा ही यशस्वी हो. महिला भगिनींनी तुम्ही जेव्हा तिरुपतीच्या मंदिरात जाता तेव्हा एक आशीर्वाद ते त्यांच्या कुटुंबासाठी मागतील आणि एक आशीर्वाद भारतीय जनता पार्टी आणि या सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेष करून malshiras तालुक्यामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टी सत्तेत येवो असेही आशीर्वाद महादेवराव तुमच्या.